आता आपल्या एरियामध्ये मी पोहोचलेलो आहे. तर नाही का आपल्या पोरांनी नाही का काहीच काम केलेलं वाटत नाही मला. एक काम आमच्या पोरांना दिलं, ते पण आमच्या पोरांनी केलं नाही. हे बघा, हे असे
हा बघा आपला एरिया पूर्ण आपण फटाक्याने सजवून टाकलेला, खूप छान दिसतो.
आमच्या पोरांनी काहीच काम केलेलं नाही. त्यांना थोडंफार काम सांगितलेलं मी, ते पण त्यांच्याकडून झालेलं वाटत नाही मला. वाटत नाही म्हणजे काय झालंच नाही. झेंडे नाही लावले, काय नाही लावले, अजून वरती अजून वरती जाऊन बसलेत. एवढं सगळं करायचं होतं. अकरा वाजता आम्हाला मूर्ती स्थापन करायची होती. ह्या लोकांनी मूर्ती पण नाही लावली, काहीच नाही केलं. हार तर आणले का रे? हार तर आणले का? हार तर आणले का? भाईला पन्नास रुपये दिलेले मी. कुठे बांधली सुतळी? कुठे पैसे कुठे बाकीचे? चला मग या बांधायला घ्या, चला ते.
हे मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर welcome back to our new vlog. तर आपला शिवजयंतीचा व्लॉग हा आज <clears throat> खूप दिवसांनी आलेला आहे. तर हा व्लॉग खूप छान होणार आहे. तर आपलं थोडंफार तयारी झालेली आहे, थोडीफार बाकी आहे, तर ती अरेंजमेंट करूया. अजून आपला खूप दिवसांनी व्लॉग आला आहे, तर त्या व्लॉगला खूप खूप आपल्याला सपोर्ट करा. अजून हा व्लॉग खूप शेअर करा. तर भेटूया तुम्हाला पुढे.
तर आपली अरेंजमेंट थोडीफार झालेली आहे, फक्त आपल्याला गिफ्ट येथे आणायचं आहे अजून. बाकी या लोकांनी सगळ्यांनी कुर्ते इथे घालून घेतलेत. मी हार आणायला गेलेलो म्हणून जरा मी नाही घातले, या लोकांनी व्हिडिओ इथे काढलेत. पण आपलं थोडं अजून फार थोडं काम बाकी आहे म्हणून. हे बघा, हे लोक
जय शिवराय मित्रांनो.
पूर्ण आपला एरिया पताक्यांनी सजवलेला आहे. आपली अरेंजमेंट सगळी झालेली आहे शिवजयंतीची. तर लाइटिंग इथे आपले सगळे चालू झालेत. आपले साऊंड सिस्टम वाले दादा पण आलेले आहेत. काय बोलताय दादा, सांगा ना. दादा दोन मिनिटं, नितेश यांना हे दे जरा, मोबाईल दे.
मोबाईल जरा.
आपलं अर्ध काम झालेलं आहे, फक्त आपल्याला आता बक्षीस आणायला जायचे आहेत. संगीत खुर्ची, अजून आपले काय जे बारक्या पोरांचे जे गेम होणार आहेत, तर ब्लॉग कंटिन्यू करूया.
हे तर हे मित्रांनो, तर आपलं काम एकदम जोरात चालू आहे. अजून थोड्याच वेळाने आपली जी मंडळी आहे ती थोड्याच वेळात उपलब्ध होणार आहे. अजून आपल्या कार्यक्रमाला लवकरात लवकर सुरुवात होणार आहे. ही आपली महाराजांची मूर्ती स्थापन करून ठेवलेली आहे. हार हे ते सगळे कार्यक्रम आपला एक नंबर होणार आहे. डीजेची व्यवस्था केलेली आहे.
आपण आपल्या दुसऱ्या शॉपमध्ये आलो आहे, तिथे दादा नव्हता म्हणून.
आता बघू ह्या शॉपमध्ये आपल्याला जे गरजेचं सामान आहे ते भेटते का नाही. आपलं पॅकिंग चालू आहे इथं. आपलं गिफ्टचं काम अर्ध आपलं झालेलं आहे. आता ते पॅकिंग होऊन आपण आपल्या एरियात जाऊया. अजून सगळे जे कार्यक्रम आहेत आपण जे करणार आहोत ते सगळे कार्यक्रमाला सुरू करूया.
डी जेवाल्यांनी चालू केलं आहे गाणं, अजून पोरं नाचतात गाण्यावर.
हा हा, इथं लक्ष द्या. रमेश राजकर काका इथं येऊन जरा अं, महाराजांना हार करा, हार घाला आणि तुमचं जरा दोन शब्द सांगा आम्हाला, युवा पिढीला जरा इन्स्पिरेशन.
चला चला,
चला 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 चला. दीपक बडगुजर काका तुम्ही पण या.
आपला कार्यक्रम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी
जय भवानी.
नगरच्या नागरिकांनी त्यांना द्यावं, म्हणजे पुढे येणारे प्रत्येक महापुरुषाची जयंती ते करतील अशी मी अपेक्षा ठेवतो. संगीत खुर्च्या वगैरे भरपूर लहान मुलं असताना इतका मोठा कार्यक्रम केला. खरं म्हणजे सगळं महिलांनी, इथल्या पुरुषांनी साथ दिली, हे खूप मोलाची गोष्ट आहे. आणि आता कार्यक्रम आपला संपन्न होणार आहे. आणि ढवळे असतील, आपले समाजसेवक रमेश राजकर साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठा इथं कार्यक्रम झालेला आहे. पुढच्या वर्षी आपण यापेक्षाही मोठा कार्यक्रम करू अशी मी अपेक्षा ठेवतो. आणि नागरिकांनी लाजू वगैरे नाही, सगळ्या महिलांनी पुरुषांनी घराच्या बाहेर यावं आणि खूप लहान लेकरांना त्यांनी प्रोत्साहन द्यावं अशी माझी अपेक्षा आहे. म्हणजे खूप पोरं खूप काही करतील, पुढे जातील अशी मी अपेक्षा करतो. इथंच ठेवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
चालू द्या. दिनांक एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बेथलनगर परिसरात सर्व नागरिकांच्या सहकार्याने या आपल्या नवयुवकांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती या ठिकाणी अतिशय सुरेखपणे साजरी केली आहे. छान असा पताका लावल्या आहेत. छान त्यांना परिसरातील लोकांची त्यांना साथ मिळाली आहे. असेच त्यांना तुम्ही यापुढेही त्यांना सहकार्य करा, जेणेकरून मुलं त्याप्रमाणे या ठिकाणी नव उत्स्फूर्त त्यांना प्रोत्साहन भेटेल आणि पुढचे कार्यक्रम तेही असे चांगले करतील. आपण महाराजांना वंदना म्हणून एक आस्ते कदम त्यांना सर्व मुलांनी या ठिकाणी उभं राहायचंय शांततेत.
तू पण हम्म
आपण जसं भारताचं राष्ट्रगीत बोलताना ज्या सावधानतेमध्ये उभं राहतो त्या सावधानतेमध्ये या ठिकाणी सर्वांनी उभं राहायचंय. शाळेमध्ये मुलांना जसं जनगण म्हणून म्हणताना उभे राहता ना तुम्ही, त्या स्थितीमध्ये उभं राहायचंय आणि या ठिकाणी आस्ते कदम होईल, सर्वांनी शांती उभं राहायचंय. एक साथ सावधान.
आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रस्य शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजा राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी
जय जय शिवाजी
जय भवानी हर हर.
जय शिवाजी महादेव.
छत्रपती शिवाजी
पळ पळ पळ. ए साईडला सरक.
आरामसे आरामसे, लिंबू पडून द्यायचं नाही, लिंबू
हळू हळू हात लावला. चल साईडला चल सरक. अरे सरक ना साईडला, ती खेळतीये ना. साईडला सरक ना.
सर्व नागरिकांनी टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचंय. मागे वा, मागे वा, अजून एक एक खुर्चीची जागा तयार करा. शेवटी एकच खुर्ची राहणार आहे. Ready start. जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी. संपलं गाणं, संपलं संपलं लवकर.
जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की, गौ माता की, भारत माता की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
तर बघा किती चांगल्याप्रमाणे आपली शिवजयंती पार पडली ना. आम्ही विचार पण केला नव्हता की आमची शिवजयंती एवढं चांगल्याप्रमाणे साजरा होईल. आम्हाला खूप लोकांनी आम्हाला सपोर्ट केला, ते आम्हाला खूप चांगलं वाटलं. आणि आमचे जे ग्रुपची पोरं होती त्यांनी आपला चांगला त्यांनी दाखवलं की आपणही काहीतरी करू शकतो. नेक्स्ट टाईम आपली शिवजयंती अजूनही जोरात होणार. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? तर चांगला असणार म्हणजे काय असणार, शंभर टक्के असणारच आहे. तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून हा ब्लॉग आमच्यासाठी खूप म्हणजे खूप चांगला राहणार आहे. दोन हजार चोवीसमधला दोन हजार तेवीसचा पण ब्लॉग आपला आला होता, तर तोही एक नंबर ब्लॉग होता. त्यालाही खूप व्ह्यूज आले खूप. आता आपल्याला पुढेही असे चांगले चांगले प्रोग्राम करायचे आहेत. तर आपला ब्लॉग नक्की बघा. अजून आपले ब्लॉग पूर्ण आता जे आहेत ना मी स्केड्यूल बनवले त्याप्रमाणे पूर्ण आपले ब्लॉग येत राहणार कंटिन्यूस. बघा आपल्या पोरं किती जलसा करत आहेत. म्हणजे काल जो आनंद होता ना तो खूप चांगला आनंद होता. तर अशाच प्रकारे आपला ब्लॉग समाप्त झाला. Thank. तर हे आपले सगळे भगवेदारी.